नमस्कार दूध व्यावसायिक मित्रांनो व शेतकऱ्यांनो. मित्रांनो, राज्यातील सरकार आपल्या राज्यामध्ये आता जनावरांनाही आता विमा भरपाई मिळणार आहे आणि ही विमा भरपाई केंद्र सरकार व राज्य सरकार आता शेतकऱ्यांना देणार आहे. ज्या दुभत्या गायी मित्रांनो, त्याच्यावर ही विमा भरपाई मिळणार आहे. आता आपल्या लाख मोलाचे जनावरांना एक कव्हर म्हणून ही विमाही भरपाई असणार आहे. अतिवृष्टी, पूर, अपघात, साथ रोगामध्ये पशुधनाचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारवर भार पडत होता. या विमा योजनेतून आता आपत्ती काळात पशुधन मृत झाल्यास विम्यामुळे भरपाई मिळणार आहे आणि याचा भार आता केवळ विमा कंपन्यावर पडणार आहे. आता ही योजना कशी असणार मित्रांनो, तर ही योजना पशुधनाच्या दूध उत्पादन आणि वेतावर आधारित असणार आहे. यामधील विम्याचा 80% वाटा हा केंद्र शासनाचा असणार आहे आणि 15% हा राज्य सरकारचा आहे. तर मग उर्वरित जो 5% ही रक्कम जी आहे मित्रांनो, ती आपल्या पशुपालकांनी स्वतः भरावी लागणार आहे. यामध्ये विमा काढलेल्या प्रत्येक गाय म्हशीला मायक्रोचिप लावण्यात येणार असून त्यानुसार पशुधनांच्या आरोग्य आणि दूध उत्पादनावर संनियंत्रण ठेवण्यात येणार आहे. तशीच ही योजना ज्या शेतकऱ्यांना इच्छुक आहे समजा, ते शेतकरी यामध्ये भाग घेऊ शकता आणि ही शेतकऱ्यांसाठी गायींच्या संरक्षणासाठी खूप उपयुक्त अशी योजना आहे. मित्रांनो, कर्जफेडीची हमी मिळवण्यासाठी आतापर्यंत केवळ कर्जावर विमा लागू करण्यात येत होता आणि काही पशुपालक जोखीम व्यवस्थापनासाठी विमा काढत होते. मात्र आता केंद्र शासनाच्या योजनेतून राज्यातील दुधाळ पशुधनाचा विमा काढण्यात येणार आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील 2 लाख दुधाळ पशुधनाचा समावेश करण्यात येणार आहे. तर पुढील हे 5 लाख आणि नंतर टप्प्याटप्प्याने सर्व जे HF गाई आहे व जर्सी गाई आहे, ज्या दूध उत्पादनासाठी अग्रेसर गाई आहे, त्या गायींना हा लाभ मिळणार आहे. याबाबत अशी माहिती ही पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीणकुमार देवरे यांनीही अशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, अशा दुग्ध व्यवसायविषयक माहितीसाठी तसेच पशुसंवर्धनविषयक माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनाही माहिती शेअर करा. धन्यवाद.